महानगरपालिकेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने महानगरपालिका सेवेत काम करणाऱ्या वर्ग तीन आणि वर्ग चार मधील महिलांना उत्कृष्ट सेवा कामगिरीबद्दल सत्कार करून गौरवण्यात आले. यामध्ये काही सेवानिवृत्त होत असलेल्या महिलांना डावलण्यात आल्याने महिलांमध्ये नाराजी पसरली असून याबाबत त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सुद्धा जाऊन तक्रार दिली आहे, असं सूत्रांनी सांगितले आहे. दरवर्षीप्रमाणे महानगरपालिकेच्या वतीने महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी यांचा महिला दिनानिमित्त गौरव सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन महानगरपालिका मुख्यालयात करण्यात आले होते. यावर्षी महिला दिनानिमित्त अकरा मार्च रोजी मुख्यालयातील प्रांगणात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक महिला मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी महिला बालकल्याण विभागाच्या वतीने महानगरपालिकेत वर्ग तीन आणि वर्ग चार सेवेत काम करणाऱ्या महिलांचा पुरस्कार प्रमाणपत्र प्रदान करून गौरवण्यात आले आणि दिवसभर विविध सांस्कृतिक स्पर्धा, गीत गायन, भोजन आदी कार्यक्रम संपन्न झाले. परंतु या सत्कार समारंभात गेल्या अनेक वर्ष पंचवीस ते तीस वर्ष सेवेत असणाऱ्या जुन्या आणि काही महिन्यात वर्षात मनपातून सेवानिवृत्त महिला कर्मचाऱ्यांना डावलण्यात आल्याने या महिलांमध्ये नाराजीचा सूर उमटला असून त्यांनी याविषयी महानगरपालिका उपायुक्त यांच्याकडे जाऊन तक्रार दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर याविषयी महानगरपालिका उपायुक्त तर याविषयी महानगरपालिका उपायुक्त तथा महिला बालकल्याण विभाग प्रमुख नंदा गायकवाड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की याविषयी महानगरपालिकेतील सर्व विभागाकडून प्रस्ताव आणि नावे मागितली होती, त्याप्रमाणे आमच्या विभागाने त्यांना पुरस्कार प्रदान केला. याबाबत त्या त्या विभागाने नावे दिली पाहिजे होती आणि अशा काही महिला असतील तर त्यांची नाराजी दूर करून येत्या महिला दिनानिमित्त त्यांचा नक्कीच गौरव करण्यात येईल. भलेही ते सेवानिवृत्त झाले असले तरी त्यांचा सत्कार करू, अशी प्रतिक्रिया उपायुक्त नंदा गायकवाड यांनी दिली आहे.